नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे केसांसाठी खास घरगुती तेल, जे मी स्वतः घरी तयार केलं आहे आणि याचे परिणाम तुम्हाला थेट दाखवणार आहे. हे आहे माझं घरगुती तेल, अगदी नैसर्गिक घटकांपासून बनलेलं, कोणताही केमिकल नाही, फक्त शुद्ध आयुर्वेदिक घटक. मी बनवलेलं घरगुती केसांचं तेल अगदी नैसर्गिक घटकांपासून तयार केलेलं आहे. या व्हिडिओमध्ये मी दाखवले आहे हे तेल कसं वापरायचं, केसांचे फायदे आणि केस धुतल्यानंतर कसा फरक दिसतो ते. हे तेल केस गळती थांबवण्यासाठी, केसांना मऊ व चमकदार बनवण्यासाठी आणि नवीन केस वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. या तेलामध्ये मी वापरलेलं आहे खोबरेल तेल, जे केसांना मऊ आणि चमकदार बनवतं. कढीपत्त्याचे पानं केस गळती थांबवण्यासाठी. तुम्ही हे तेल आठवड्यातून 2 वेळा वापरू शकता. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला याची रेसिपी हवी आहे का. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.